आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. दहशतवादी हल्ल्यादरम्यान काश्मीर दौऱ्यावर गेलेले वाशिम इथल्या मुक्तांगण संस्थेमधल्या सेहेचाळीस महिला आणि तीन पुरुष सदस्य वाशिममध्ये सुखरूप परतले. मुंबईमध्ये सोनसाखळ्यांची चोरी करणाऱ्या चोरट्याला दहा लाखाच्या मुद्देमालासहित ठाण्यामध्ये केली गेली अटक. धुळे जिल्ह्यातल्या टिटवा शिवारात असलेल्या एका शेतातल्या घरात छापा टाकत धुळे पोलीस दलाच्या स्थानिक गुन्हे शाखा पथकाने बेचाळीस लाख पस्तीस हजार रुपये किमतीचा तब्बल सहा क्विंटल पाच किलो गांजा केला जप्त. पुणे जिल्ह्यात सर्व ग्रामपंचायती आणि महसुली गावांमध्ये येत्या एक मे पासून तीस सप्टेंबरपर्यंत सलग एकशे अडोतीस दिवस कंपोस्ट खड्डा भरू, आपले गाव स्वच्छ ठेवू ही मोहीम राबवण्यात येणार. धाराशिव शहरातल्या खराब रस्त्यांची तात्काळ दुरुस्ती व्हावी आणि कचरा डेपो शहराबाहेर स्थलांतरित करावा या मागण्यांसाठी महाविकास आघाडीतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण आणि घंटानाद आंदोलन. भंडारा जिल्ह्यात वाळू चोरी करताना दोन ट्रक आणि एक जेसीबी मशीनवर कारवाई. भगवान परशुराम जयंतीनिमित्त सोलापूर शहरात भगवान परशुराम जन्मोत्सव समितीतर्फे काढण्यात आली मिरवणूक. पुणे महानगर परिवहन महामंडळ लिमिटेड अर्थात पी एम पी एम एलच्या वर्धापन दिनानिमित्त पुणे स्टेशन आगारात आयोजित रक्तदान शिबिरात एकशे एक कर्मचाऱ्यांनी केलं रक्तदान. वाशिम जिल्ह्यातल्या काटेपूर्णा नदीच्या गाळात तीन दिवसांपासून अडकलेल्या नीलगाईची वन विभाग आणि ग्रामस्थांच्या मदतीनं करण्यात आली सुखरूप सुटका. रायगड जिल्ह्यातल्या खोपोली इथल्या पी एम श्री छत्रपती शिवाजी महाराज खोपोली नगर परिषद प्राथमिक शाळेत डिजिटल क्लासरूम आणि खगोलशास्त्र प्रयोगशाळेचं करण्यात आलं उद्घाटन. आणि चंद्रपूरच्या संवाद प्रतिष्ठानच्या पुढाकारानं चंद्रपूरमध्ये उभारली जाणार विदर्भामधली सर्वात मोठी आधुनिक रक्तपेढी. ग्रामगीता लिहून भारतातल्या खेड्यांच्या स्वयंपूर्णतेचा.